सातपूर राजवाडा येथे त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त भव्य सांस्कृतिक आणि प्रबोधनपर कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचं नेतृत्व काँग्रेसच्या महिला शहर उपाध्यक्ष मायाताई काळे यांनी केलं, तर सामाजिक कार्यकर्ते कुणाल काळे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. प्रारंभी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन आणि माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी काँग्रेसच्या शहर उपाध्यक्ष मायाताई काळे आणि सामाजिक कार्यकर्ते तसेच या कार्यक्रमाचे आयोजक कुणाल काळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर एका भीमकन्येनं माता रमाईचा थोडक्यात जीवन प्रवास सांगितला.
त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर जयंतीच्या सर्व सैनिकांना लाख लाख शुभेच्छा. आज आपल्या परिसरात सातपूर राजवाड्यात या ठिकाणी मोठ्या उत्साहात अशोकजी निकाळजे, प्रबोधनकार अशोकजी निकाळजे साहेब यांचा भीमगीतांचा कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. तरी सातपूर राजवाड्यातील तसेच सातपूर शहरातील नागरिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. जय भीम.
आज दिनांक आज दिनांक सात फेब्रुवारी हा आज फार मोठा दिवस आहे आणि मी कुमारी माया निवृत्ती काळे रम त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने सर्व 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 नागरिकांना मनापासून शुभेच्छा देते.
अ, माता रमाईंचा जन्म सात फेब्रुवारी एक अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील वरंधगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धोत्रे व आईचे नाव रखमाबाई असे होते. त्यांचे त्यांच्या आई वडील ते लहान असतानाच वारले होते, म्हणून त्यांच्या मामांनी त्यांचा सांभाळ केला. ते नऊ वर्षाचे असताना त्यांचा विवाह डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी झाला. एक स्त्री अशी असू शकते की आपल्या स्वतःच्या नवऱ्याच्या भाषणामध्ये एका फेट्याचं लुगडं घालून एका कोपऱ्यात बसून असं भाषण ऐकते. तेव्हा बाबासाहेब बघतात की माझी रामू एका कोपऱ्यात बसलेली आहे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या डोळ्यात पाणी येते व ते ते मनातल्या मनात म्हणतात की माझी रामू आज कोपऱ्यात बसून मला मिळालेल्या फेट्याचं लुगडं घालून आलेले आहे. अशी ही नऊ कोटी लेकरांची आई, आज हिचा जन्मदिवस. धन्यवाद.
भंते शीलरत्न आणि त्यांच्या भिक्खू संघ, बौद्धाचार्य संदेश पगारे, उत्तम गायकवाड, जयश्री निवृत्ती काळे, अविनाश काळे, नंदू काळे, श्रेयस देहाडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढवली. या त्यागमूर्ती रमाई जयंती महोत्सवात प्रबोधनकार अशोकजी निकाळजे यांच्या भीमगीतांच्या सुरेल सादरीकरणानं उपस्थित नागरिकांना मंत्रमुग्ध केलं. त्यांच्या गीतांमधून महामानवाच्या विचारांचे स्मरण करून देण्यात आले.
या भारतात देव बाकी कुठंच नाही ना अख्ख्या जगात, अख्ख्या जगात नाही ते वाढत नाही, कमी होत नाही, पण आपल्या इंडियामध्येच, बाकी बाहेर जात नाही. एवढे देव इमानदार आहेत त्या हिंदुस्थानातले की हिंदुस्थान आणि पाकिस्तानाची फाळणी झाली तेव्हा पण गेले नाही. इथंच तीस कोटी भारतात देव, तीस कोटी भारतात देव, तीस कोटी भारतात देव, एकाला बी आली नाही दलिताची कीव, एकाला बी आली नाही या दलिताची कीव. सारेच सारे बाई, सारेच सारे बाई, सारेच सारे बाई ठरले गवा. वाम म्हणजे निष्काम. सारेच सारे, सारेच सारे बाई, सारेच सारे बाई, सारेच सारे बाई ठरले गवा. ए भीमानच केलं बाई समाजाचं काम.
गेल्या अनेक वर्षांपासून मायाताई काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कुणाल काळे विविध सामाजिक उपक्रम राबवत असून त्यांच्या या कार्याची दखल नागरिकांकडून घेतली जात आहे. त्यांचे योगदान समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भीमराज काळे, शशिकांत काळे, गणेश काळे, अविनाश काळे, शुभम काळे, आशू काळे, आकाश काळे, रामा काळे, सनी काळे, मनोज मेहत्रे, चेतन काळे, संतोष काळे, आरिफ शेख, शिवाजी सूर्यवंशी, बबन पंडित, समाधान दिवे, सिद्धार्थ काळे, रोहित काळे आदींसह काळे फाउंडेशनच्या सर्व सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या भव्य सोहळ्यानं सातपूर परिसरात सामाजिक एकात्मतेचा संदेश देत रमाई जयंती अनोख्या उत्साहात साजरी करण्यात आली.